अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 5 जुलै शुक्रवार. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. संपूर्ण वर्षभरामध्ये ज्या 12 अमावस्या असतात त्यापैकी काही अमावस्या ह्या अत्यंत प्रभावी आणि विशेष मानल्या जातात. ह्या अमावस्या काही ज्या विशेष असतात त्या उपाय आणि सेवा करण्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाच्या समजल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या ज्येष्ठ अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळण्यासाठी, आपल्याला जर पितृश्राप लागलेला असेल तर त्या पितृश्रापातून मुक्तता मिळवण्यासाठी, हा पितृश्राप नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. खरं तर उद्या असणारी जी ज्येष्ठ अमावस्या आहे ती पितरांच्या श्रापातून मुक्तता मिळवण्यासाठी, पितरांना सद्गती मिळवण्यासाठी ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. संपूर्ण वर्षभरामध्ये जी एक सर्वपित्री अमावस्या असते, ही अमावस्या आणि ज्येष्ठ अमावस्या या ज्या दोन अमावस्या आहेत ना, या पितरांसाठी समर्पित आहेत. बघा, जेव्हा आपल्याला म्हणजे आपल्या घरातील कुठल्याही सदस्याला किंवा अगदी आपल्याला स्वतःला पितरांचा दोष लागतो तेव्हा सतत कामात अडथळे येतात. घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही, नोकरीमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम सुरू असतात, व्यवसाय उद्योग असेल तर त्यात सतत तोटा होत जातो, घरातील कलह थांबत नाही, आजारपण संपत नाही, प्रत्येक महिन्यातून घरात काही ना काही अपघात घडत असतो. अशा काही समस्या जर तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये असतील तर समजून जा की आपल्याला पितृदोष लागलेला आहे. अशा वेळेस बऱ्याच वेळा आपण पत्रिका घेऊन, आपली कुंडली घेऊन आपण ज्योतिषांकडे जातो आणि मग ते लोक बघून आपल्याला सांगतात की हो, तुम्हाला पितृदोष आहे, पण त्याच्यासाठी ही शांती किंवा हा विधी करायला लागेल. पण ते आपल्याला अफोर्डेबल नसतं, कारण त्याच्यासाठीचा जो खर्च असतो तो खूप जास्त असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये जी सेवा किंवा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, हा साधा सुद्धा उपाय जर उद्याच्या दिवशी तुम्ही केलात, फक्त या एका झाडाचं पान आपल्या घरात आणायचं आहे. हे पान जर उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात स्थापन केलं किंवा या पानाचा जर हा एक उपाय तुम्ही केला तर तुमच्या घराला कितीही मोठा लागलेला पितृदोष असेल तर तो नष्ट होईल, पितरांना सद्गती प्राप्त होईल, पितरांच्या ऋणातून मुक्तता होईल. अत्यंत प्रभावी सेवा आहे. वर्षातून फक्त आपल्याला एकदा सर्व पितृ अमावस्येला करता येते आणि उद्या असणारी जी ज्येष्ठ अमावस्या आहे या अमावस्येला करता येते. ज्यांच्याही घरामध्ये कुटुंबामध्ये कुणालाही पितृदोष असेल किंवा नसेल, सतत अडथळे येत असतील, तुम्हाला जर पितरांना खुश करायचं असेल, एखादं काम पूर्ण करायचं असेल, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळवून आणायचा असेल तर त्याच्यासाठी ही उद्याच्या दिवशी सेवा आवर्जून करा. बघा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की आत्ताच कुणीतरी वारलं 1 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी आणि म्हणून पितृदोष लागला का, तर असं नाही. 3 पिढ्यांपूर्वी, आत्ताची पिढी, त्याच्या आधीच्या पिढी आणि त्याच्या अगोदरची पिढी, या 3 पिढींमध्ये कुणीतरी आपल्या घरामध्ये वारलेलं असतं आणि त्याचा थोडाफार का होईना दोष लागतो, थोडा तरी दोष लागतो. बऱ्याच वेळा आपण पितरांची सेवा करायला विसरतो, सगळ्या देवांची सेवा करतो पण पितरांना विसरतो. जेव्हा आपण पितरांना विसरून जातो तेव्हा त्याचा त्रास आपल्याला पुढे सुरू होतो. याच त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी ही सेवा उद्याच्या दिवशी सकाळीच अगदी 9 ते 10च्या आतमध्येच घराच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. बघा, अमावस्या तिथीला पिंपळाच्या झाडावरती साक्षात पितरांचा वास असतो आणि या झाडाचं या दिवशी पूजन करण्याला एक विशेष महत्त्व आहे. आता आपल्याला पूजन किंवा काय ते मी मागच्या व्हिडिओमध्येही डिटेल सांगितलेलं आहे. फक्त आता जो उपाय सांगते त्यामध्ये तुम्हाला एक पान आणायचं आहे. आपल्या घरी एक पिंपळाच्या झाडाचं पान आणायचं. आपल्या घरातील जो दक्षिण भाग, जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला एक छोटीशी प्लेट ठेवून त्या प्लेटवरती हे पिंपळाचं पान ठेवायचं. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी एक चिमूटभर हळद घ्यायची, त्या हळदीत थोडं पाणी मिक्स करायचं, हळद पाण्याची एक पेस्ट करायची आणि एक मोरपंखाची काडी असेल किंवा तुमच्याकडे उदबत्तीची काडी असेल, आंब्याची डहाळी असेल, एका झाडाची एक काडी फक्त घ्यायची आणि त्या काडीने त्या पिंपळाच्या पानावरती तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र लिहायचा आहे. मंत्र आहे ओम पितृदेवाय नमः. वरती लिहा, खाली लिहा, ॲडजस्ट जसं जमेल तसं करा, पण तुम्हाला त्या पूर्ण पानावर लिहायचं आहे ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः. हा मंत्र त्या प्लेटवरती ठेवलेल्या त्या पानावरती लिहून झाला. 5 ते 10 मिनिटं हे थोडंसं सुकू द्या. त्याच्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पणती घेतली तरीही चालेल किंवा तुमच्या घरात कुठलाही दुसरा दिवा असेल तो घेतला तरीही चालेल, कणकेचा बनवून घेतला तरीही चालेल. या दिव्यात थोडंसं मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून बरोबर त्या पानाच्या वरती ठेवून द्यायचा आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ओम पित्राय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा तरी तुम्हाला जप करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एक मोठं खोलगट भांडं घ्यायचं आणि ते जे भांडं आहे ते त्या दिव्यावरती झाकून ठेवायचं.
उद्या <clears throat> जो दिवा तुम्ही लावाल त्या दिव्यावरती हे भांडं झाकून ठेवायचं, म्हणजे सकाळीच 2 ते 3 तासानंतर ते भांडं काढायचं. 2-3 तासानंतर त्या भांड्याला जी काजळी तयार झालेली असेल, जे काळं तयार झालेलं असेल ते एकत्रित करायचं आणि त्याचा एक टिक्का स्वतःच्या कपाळाला लावायचा. घरात जेवढे सदस्य आहेत त्या सगळ्या सदस्यांना त्याचा एक टिक्का लावायचा. याने तुमच्या आयुष्यातील कितीही प्रखर असणारा जो पितृदोष आहे तो नष्ट होईल. जेव्हा तुम्ही तो टिक्का तुमच्या कपाळाला लावाल तेव्हा लक्षात घ्या, तुमचं हे जे नशीब आहे, आपलं नशीब आपल्या, आपण म्हणतो आपल्या माथ्यावरती आहे, इथल्या रेषांवरती आहे, ते ह्या ज्या रेषा आहेत ना ह्या बदलायला लागतील. पितरांच्या श्रापातून मुक्तता होईल. हा दिवा मात्र सकाळी प्रज्वलित केला तर तुम्हाला रात्रभर पेटता ठेवायचा आहे. रात्रभर वरून अजून थोडं थोडं त्याच्यात तेल टाकत राहा, पण दिवा रात्रभर पेटताच ठेवायचा आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी सकाळी उठला, स्नान बिन सगळं आवरलं की त्याच्यानंतर जर मातीचा दिवा असेल तर घासण्यासाठी घ्या. तुम्ही कणकेचा दिवा बनवून घेतला असेल तर तो गोमातेला किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे मुंग्या किड्या वारुळ असेल तर त्यांना तो खायला घाला. त्या दिव्याच्या खाली ठेवलेलं हे जे पिंपळाचं पान आहे ते मात्र तुम्हाला पिंपळाच्याच झाडाजवळ ठेवायचं आहे. आजूबाजूला जिथे पिंपळाचं झाड असेल त्या फांद्यांमध्ये किंवा त्या पिंपळाच्या झाडाच्या बुडाजवळ तुम्हाला हे पान ठेवून यायचं आहे आणि पितृदेवांना पुन्हा एकदा त्या पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर उद्याच्या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल ना तर त्या व्यक्तीचा विवाह जुळून जाईल. जर उद्योगधंदा सतत अपयश येत असेल तर त्या उद्योगधंद्यात तुम्हाला यश मिळत जाईल, भरभरून प्रगती होईल, सगळं मनासारखं घडेल, अडथळे दूर होतील. तुम्हाला कितीही एखाद्या ब्राह्मणाने खूप मोठी पूजा करायला सांगितलेली असेल किंवा खूप मोठं काहीतरी करायला सांगितलं असेल त्याची काहीही गरज उरणार नाही. सगळं काही चांगलं आणि व्यवस्थित पुढे घडत जाईल. फक्त या एका सेवेने तुमचं नशीब बदलत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून ही सेवा करा. ज्यांच्याही घरात पितरांचा त्रास आहे किंवा ज्यांच्याही घरात खूप अडथळे आहेत त्यांनी तर ही सेवा आवर्जून करा.